नमस्कार, welcome to my channel Create Simple and Easy. पुढच्याच महिन्यात दिवाळी असणार आहे, तर त्याचीच ही सुरुवात क्लिनिंगपासून. क्लिनिंग इझी होण्यासाठी मी काही टिप्स शेअर करणार आहे. त्यासोबतच सर्वांनाच साफसफाई करण्यासाठी मोटिवेशन मिळावं म्हणून हा आजचा video. So let's get started. तर आजचा माझा टास्क आहे बेडरूममधील सर्वात वरची कपाटं क्लीन करणे. तर त्यासाठी मी इथे दोन नॅपकिन घेतले आहे आणि हे होममेड सोल्युशनची स्प्रे बॉटल. तर होममेड सोल्युशन बनवण्यासाठी स्प्रे बॉटल, विनेगर, पाणी आणि डिशवॉश किंवा हँडवॉश लिक्विड लागणार आहे. जेवढं पाणी घेतलं आहे तेवढ्याच प्रमाणात विनेगर यूज करणार आहे आणि त्यामध्ये एक ते दोन चमचे डिशवॉश लिक्विड टाकायचं की आपलं होममेड सोल्युशन रेडी. दिवाळीची डीप क्लिनिंग करण्यासाठी हे सोल्युशन खूप उपयोगी पडणार आहे. किचनमधील तेलकटपणासुद्धा याने छान क्लीन होतो, तर तुम्ही नक्की ट्राय करा. लॉफ्ट कॅबिनेट ही एक अशी जागा असते की तिथे आपण वारंवार न लागणारं सामान ठेवतो, त्यामुळे त्या जागेकडे जास्त लक्ष जात नाही, म्हणूनच तिथली क्लिनिंग वारंवार होत नाही आणि मग एकदाच क्लिनिंग करणं हेक्टिक होतं. तर यासाठी मी काही टिप्स शेअर करणार आहे, पण त्याआधी मी सर्व सामान खाली काढून घेतलं आहे आणि तो कॅबिनेट क्लीन करून घेणार आहे. डीप क्लिनिंग करण्यासाठी बेस्ट ऑप्शन आणि हेल्पिंग हँड म्हणजे व्हॅक्यूम क्लीनर. घर छोटं असलं तरी पण धूळ यायची तेवढीच येते आणि ती बारीक धूळ एकदम क्लीन करण्यासाठी व्हॅक्यूम क्लीनर हे बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा. त्या व्हिडिओमध्ये मी व्हॅक्यूम क्लीनर कसा यूज करावा आणि त्याचे कसे फायदे होतात ते मी डिटेलमध्ये शेअर केलं आहे. तर इथे मी व्हॅक्यूम क्लीनरनी सगळी कोरडी धूळ काढून घेतलेली आहे आणि आता त्यानंतर मी सोल्युशन स्प्रे करून वाईप करून घेणार आहे. बहुतेक जण दिवाळीची डीप क्लिनिंग एकाच दिवसात करतात, अगदी सकाळपासून ते रात्रीपर्यंत फक्त क्लिनिंग आणि क्लिनिंग. पण त्यामुळे थकायला तर होतंच, पण आपल्याला कंटाळासुद्धा येतो. मला मान्य आहे की ज्या स्त्रिया ऑफिसला जातात त्यांच्याकडे वेळ नसतो, तर त्यांच्यासाठी ही खूप उपयोगी टीप आहे.
आपल्याला प्रत्येक आठवड्याला एक तरी सुट्टी मिळते, तर महिन्यातनं एकदा तरी एका भागाची डीप क्लीनिंग केली ना तर diwali cleaning करताना फार मेहनत घ्यावी लागणार नाही. आणि मी सुद्धा याच पद्धतीनं क्लीनिंग करते, म्हणूनच मला दिवाळीमध्ये क्लीनिंग करताना सोपं पडतं. क्लीनिंगसोबतच ऑर्गनायझेशनसुद्धा फार महत्त्वाचं ठरतं. मी लॉफ्ट कॅबिनेट कसं ऑर्गनाईज केलं आहे तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. इथे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. लॉफ्ट कॅबिनेटमध्ये मी सर्व गोष्टी अशा साडी कव्हरमध्ये ठेवल्या आहेत. यामध्ये नवीन साड्या आहेत आणि या बास्केटमध्ये जुने कपडे तसेच या साडी कव्हरमध्ये डोनेट करावयाचे कपडे ठेवले आहेत. यामुळे मला आता क्लीनिंग करताना जास्त मेहनत लागली नाही. फक्त सर्व पाऊच मी खाली काढले आणि पुसून घेतलं आणि आता पुन्हा ते मी ठेवत आहे. हे कॅबिनेट जास्त ओपन होत नाही, तर यामध्ये अशा प्रकारच्या डांबर गोळ्या मी नेहमीच ठेवत असते. तर या भागाची क्लीनिंग झालेली आहे आणि हा खणसुद्धा लावून झाला आहे. त्यानंतर मी बाकीचे खणसुद्धा अशाच प्रकारे व्यवस्थित क्लीन करून घेतले. आतील भाग क्लीन करून झाल्यानंतर त्याच स्प्रेने डोअरचा बाहेरील भागसुद्धा क्लीन करत आहे आणि क्लीन करण्यासाठी इथे मी मायक्रोफायबर क्लोथचा उपयोग करत आहे. या क्लोथने एखादा सरफेस आपण क्लीन केला तर त्या सरफेसला छान प्रकारे शाईन येते. वॉर्ड्रॉपच्या वर ही तुम्हाला बॉर्डर दिसत असेल तर ती बॉर्डर क्रिएट करण्यासाठी लॉफ्ट कॅबिनेटचा थोडासा भाग बाहेर काढला आहे आणि दरवाजे आतमध्ये घेतले आहेत. पण त्यामुळे काय होतं की विनाकारण तिथे धूळ साचते आणि तो भाग वारंवार क्लीन करावा लागतो. जर तुम्ही लॉफ्ट कॅबिनेट करत असाल आणि त्याखाली वॉर्ड्रॉप असेल तर तो ते दोन्ही भाग असे प्लेन असले पाहिजेत, त्यामुळे धूळ साचणार नाही. तर आमच्याकडून ही मिस्टेक झाली होती, तर ती होऊ नये म्हणून मी हे तुमच्याशी शेअर करत आहे. आता हा कपाटावरील जो भाग आहे तिथे थोडीशी जागा आहे, तर तिथलंसुद्धा मी सामान काढून घेतलं आहे आणि तो भागसुद्धा क्लीन करून घेत आहे. या कपाटावर मी नेहमी लागणारं सामान ठेवते. मागे बुक्स ठेवले आहेत आणि या पिशवीमध्ये काय ठेवलं आहे ते सांगते.
आपण केक घेऊन येतो किंवा स्वीट घेऊन येतो तर आपल्याकडे अशा चौकोनी पिशव्या असतातच, तर त्या फार उपयोगी पडतात. गेल्या वर्षी दिवाळीला हे आर्टिफिशियल झेंडूच्या फुलांच्या मी माळा आणल्या होत्या आणि ते स्टोअर करण्यासाठी खूप स्पेस घेत होतं, जागा नव्हती. तर मी या चौकोनी पिशवीमध्ये ठेवून त्यावर अजून एक पिशवी ठेवली आहे, जेणेकरून त्यामध्ये धूळ जाऊ नये आणि ह्या पिशवीमध्ये मी ते व्यवस्थित पॅक करून ठेवलं आहे. तुम्ही कार्डबोर्डच्या बॉक्समध्ये सुद्धा पॅक करून ठेवू शकता. आणि ही पिशवी मी इथे स्टोअर केली आहे, जेणेकरून त्या फुलांच्या माळीवर कुठल्याही प्रकारचा भार पडणार नाही. आणि ही जागासुद्धा क्लीन करून झालेली आहे. आमचा हा चेस्ट ऑफ ड्रॉवर आम्ही कस्टमाइज करून घेतला आहे आणि तो वजनाने खूपच जड आहे, त्यामुळेच तो सारखं सारखं हलवणे शक्य होत नाही. तर सहा महिन्यातनं किंवा वर्षातनं एकदा हलवून त्याखालचीसुद्धा आम्ही क्लिनिंग करतो. तर आज आम्ही सगळे त्याचे ड्रॉवर काढले आहेत आणि तुम्ही पाहू शकता की भरपूर धूळ साठलेली आहे, तर तीच आज आम्ही क्लीन करणार आहोत. तर जे काही सगळे ड्रॉवर काढून घेतले आहेत तर ते सुद्धा इथे आम्ही पुसून घेत आहोत. तर त्यासाठी होममेड सोल्युशन घेतलं आहे आणि सगळे ड्रॉवर क्लीन करणार आहोत. व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे हे प्रोडक्ट खरंच उपयोगी आहे. अगदी फाईन डस्ट खेचून घेतं आणि क्लिनिंग करताना कचरा इकडे तिकडे न होता त्याची सक्शन पॉवर स्ट्रॉंग असल्यामुळे ते खेचून घेतं. ड्रॉवरची क्लिनिंग होत आहे, त्यासोबतच आम्ही इथे कपडे घडी घालून घेत आहोत. सगळे कपडे काढलेच आहेत, तर कोणते कपडे लहान होत आहेत, कोणते फाटलेत, जुने झालेत ते बाजूला काढत आहोत आणि बाकीचे कपडे व्यवस्थित घडी घालून ठेवले आहेत. आणि सगळेच ड्रॉवर बाहेर काढले आहेत. तर एक खूप महत्त्वाचं काम करायचं राहून गेलं होतं, ते म्हणजे याच्या आतील भागाला लॅमिनेशन नसल्यामुळे त्याला वॉर्निश मारायचं होतं, जेणेकरून या वूडला प्रोटेक्शन राहील. तर आता वॉर्निश करून झालं, त्यानंतर त्याला दिवसभर पूर्ण सुकून दिलं आणि आता आम्ही ड्रॉवर लावून घेणार आहोत. तसं पाहायला गेलो तर आपण वर्षभरात ही कामं कधीही करू शकतो, पण दिवाळीचा एक वेगळाच उत्साह असतो. diwali cleaning किंवा बाकीच्या इतर गोष्टी, घराला रंगकाम करणं, तर अशा गोष्टी ह्या वेळेतच होतात. त्यामुळे मी हे काम आत्ता दिवाळीच्या वेळेस काढलं आणि ते पूर्णसुद्धा झालं.
यामध्ये मला सगळ्यांचीच हेल्प मिळाली आणि आता माझी टर्न आहे का हा चेस्ट ऑफ ड्रॉवर ऑर्गनाईज करणे. तर हा ड्रॉवर मी कसा ऑर्गनाईज केला आहे त्यावर ऑलरेडी आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, तुम्ही पाहिला नसेल तर तो व्हिडिओ नक्की पहा. मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. बेडरूममधील डीप क्लिनिंग कंप्लीट झालेली आहे आणि बाकीचे जे काही छोटे मोठे भाग आहेत जसं की स्विचबोर्ड्स झाले, कम्प्युटरचा भाग, मशीनचा भाग, वॉर्डरोबमधील आतील भाग, तर मला जसं वेळ मिळेल तसं आठवड्यातून मी ते नेहमीच क्लीन करत असते, त्यामुळे ते मी डीप क्लिनिंगमध्ये इन्क्लूड केलेले नाही. परंतु हा जो स्विचबोर्ड आहे कम्प्युटरचा त्याला खूप वायर्स लावलेले आहेत, त्यामुळे तो नेहमी काढला जात नाही आणि तिथली क्लिनिंग होत नाही. तर हा भागसुद्धा आज मी क्लीन करत आहे. तर स्विचबोर्ड क्लीन करण्यासाठी मी नेहमी मायक्रोफायबर क्लोथचा उपयोग करते. त्यावर थोडासा पाण्याचा स्प्रे करते आणि त्यानंतर स्विचबोर्ड क्लीन करते. जर आपण वारंवार स्विचबोर्ड क्लीन करत असू तर ते या पद्धतीनं पटकन क्लीन होतात. नेक्स्ट मी कपाटाचे सर्व दरवाजे बाहेरून पुसून घेत आहे. खराब झालेले नाहीत, परंतु एक्स्ट्रा शाईन येण्यासाठी अगेन मायक्रोफायबर क्लोथ आणि होममेड सोल्युशन स्प्रे करून सगळे दरवाजे तसेच चेस्ट ऑफ ड्रॉवरवरील वरचा सरफेस, मशीनचा सरफेस क्लीन करत आहे. आणि अजून मला एक हेल्पिंग हँड मिळालेला आहे. मी व्हॅक्यूम क्लीनर काढला का तिला खालचा सरफेस क्लीन करायचा असतो. तिला पण मज्जा वाटते, काहीतरी नवीन आहे तर आपणही त्याचा एक्सपिरियन्स घ्यावा असं तिला वाटतं. तर अशा प्रकारे क्लीनिंग कंप्लीट झालेली आहे. आणि तुम्ही पहा की केवढा कचरा निघालेला आहे, डोळ्यांना दिसत नाही पण खूप सारी डस्ट सरफेसवर पसरलेली असते. आणि लास्ट स्टेप म्हणजे आता धूळ पडली होती तर लादीसुद्धा पुसून घेत आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण बेडरूमची क्लीनिंग झालेली आहे. I hope की आजच्या व्हिडिओमुळे तुम्हालासुद्धा क्लीनिंगसाठी मोटिवेशन मिळेल, काही इझी टिप्स तुम्हाला माहिती होतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.